नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण आज जाणून घ्यायचं आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या कांद्याला कसा बाजारभाव भेटला, कांद्याची स्थिती काय आहे आणि कांद्याची आवक किती आहे, या सर्व गोष्टी आपल्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना हरण्या गरवा म्हणजे गरवा बियाणे पाहिजे असेल तर लवकरात लवकर संपर्क करा. थोडे जे बियाणे शिल्लक राहिलेले आहेत आणि ते तुम्ही तुमच्या गावाकडे घरपोच तुम्हाला मिळू शकतो, त्याचीही सोय केली गेलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त 90 गाड्याची आवक आज मार्केटमध्ये झालेली आहे. आणि कालची स्थिती होती, काल काही वक्कल जो आहे ते 22-23 रुपये पण गेलं होतं. आजची ती स्थिती आहे. काही मोजके जो वक्कल आहे ते 20 रुपयापासून ते 22-23 रुपयापर्यंत एक दोन वक्कल गेलेले आहेत. आणि जो एक नंबर बाजारभाव पाहिला असता तो 17 रुपयापासून ते 1900 रुपयाच्या दरम्यानच आज सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव निघालेला आहे. म्हणजे पूर्णपणे सुपर गोळा जो कांदा आहे 17 रुपयापासून ते 1900 रुपयापर्यंत निघालेला आहे. आणि 2 नंबर बाजारभाव पाहिला असता 15 रुपयापासून ते 17 रुपयाच्या दरम्यान आज जो 2 नंबर बाजारभाव आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. हा जो बाजारभाव मी सांगत आहे पूर्णपणे वाळलेला कांदा सांगत आहे, म्हणजे ज्या कांद्याला कुठलाही डाग नाहीये तो कांदा बाजार तो त्याचा रेट मी सांगत आहे. समजा एकाही कांद्याचा जर तुम्ही मध्ये सडका निघाला असेल, वरचं जे काही हे निघाला असेल, पान निघाला असेल, तर तो कांद्याचा बाजारभाव 100-200 रुपयाने घसरण होऊ शकतो. कांद्याची साईज अगर मोठी असेल तरीही पाते अगर निघालेला असेल तर बाजारभाव कमी भेटू शकतो. आणि जो काही गोलटा जो कांदा आहे, गोलटा आज 12 रुपयापासून ते 14 रुपयापर्यंत भेटलेला आहे. तर गोलटी जो आहे 800 रुपयापासून ते 1200 रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये बघायला भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायचं आहे की सध्या आवक ही कमी आहे आणि विशेष म्हणजे आपण 1 ऑगस्ट पासून सोलापूर मार्केटमध्ये कंटिन्यू आपण लाईव्ह व्हिडिओ दाखवणार आहे. लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि जाता जाता ज्या शेतकऱ्यांना जे काही गरवा बियाणे पाहिजे असेल तर त्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.